लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आवाज बंद पडले.
क्लिअरिटी तुमच्या मोबाईलला. सेकंड हँड झाल्या तेवढं देऊ नका आम्हाला. सेकंड हँड करायच्या वेळेस.
काहीच करत नाही आता. नाही नाही, धरू ना. त्याने हे शूटिंग चालू केली. चालू.
ते गाड्या यांच्याकडे आमच्या मंदिरातलं जमतंय बघायचं तुमच्यासारखं. ते ई नाही, तयार करतोय तुमच्यासारखे अर्धे अर्धे.
तिकडं बघा.
ते काय ओबीसी.
जीवनचरित्रावर दोन शब्द बोलणारच आहे. प्रस्तावकमध्ये सांगायचं एवढंच आहे की प्रत्येकाने जात बाजूला ठेवून महापुरुषाला वंदन करण्यासाठी एकत्रित आलं पाहिजे, त्यांचे विचार जोपासले पाहिजेत. हे नागवंशी बौद्ध विहाराचं एकच हे ध्येय आहे. ते कसं एकत्रित येऊ ही काळाची गरज आहे. तर या ठिकाणी बोला.
हा, बाप्पाला द्या तिथं आहे तर.
जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले, तुम्हा आम्हाचे उद्धारक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ज्या ज्या महामानवाने या देशासाठी महान कार्य केलं अशा सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. काल साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हा जो आज प्रोग्राम ठेवलेला आहे, या प्रोग्राम आणि नागवंशीय बुद्ध विहार या संस्थेच्या माध्यमातून जे वेगवेगळे प्रोग्राम आयोजित केले जात आहेत यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करू इच्छितो.
जास्त वेळ घेणार नाही, मला माहिती कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. या ठिकाणी मी आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द व्यक्त करणार आहे. अखंड विश्वाला शांततेचा समतेचा संदेश देणारे व आकारणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्यासारखं देखणे स्वरूप ज्या मातेच्या कुशीतून जन्माला आलं असे शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्या वारसाने हे स्वप्न आपल्या खांद्यावरती पेललं असे राजे संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, यानंतर आपल्या शाहिरी बाणातून साता समुद्राच्या पलीकडे महाराष्ट्राचा इतिहास लोकशाही बाणामधून ज्यांनी पोहोचवला असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सर्वच महापुरुष आणि माझ्या जमलेला तरुण तडफदार बहादर जनसैनिकांनो, 1 ऑगस्ट 1920 साली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. परिस्थिती खूप हलाखीची होती. जातीय विषमता आणि भेदभाव हा तर आमच्या पाचवीलाच पोचलेला होता. त्यामुळे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना शिक्षण घेणं जमलं नाही. दीड दिवस शाळेमध्ये जाऊन आणि जातीय विषमता असल्यामुळे या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईची वाट धरली. मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंकडे मोठी इमारत नव्हती, एक छोटस घर असायचं. वारा आला की ते हलायचं, पाऊस आला की ते गळायचं. इतकी हलाखीची परिस्थिती होती.
घटनेचे शिल्पकार, विश्वभूषण, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब जयंती साजरी करत आहोत. ते साहित्याचे जनक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. माता भीमाई, जिजाई, सावित्री माया, देवी होळकर, माता रमाई भाऊचा जन्म झाला त्या वनुमाई व भानुमाई साठे या सबंध महामानवाच्या प्रति विनम्र अभिवादन करत या ठिकाणी मी माझे विचार ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यांच्या माध्यमातून माझ्या अगोदर अनेकांनी आपापल्या प्रकारे या ठिकाणी मान्य केलेली आहे. बुद्धविहाराच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतात. मी मागच्या वेळेस या ठिकाणी कार्यक्रम असताना एक गोष्ट सांगितली होती की या ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळेस म्हणतो की गर्दी का जमत नाही. आताच सांगितलं डोंगरे साहेबांनी, गर्दी का जमत नाही, कारण आतापर्यंत आम्हाला चांगलं जमतच नाही आणि चांगलं जमणार नाही. परंतु लोक किती आले याकडे नजर न ठेवता लोक कोण आले हे शोधणं काळाची गरज आहे आणि हेच उद्दिष्ट नागवंशीय बुद्ध विहाराचा ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आजच्या कार्यक्रमासाठी युवकांचे प्रेरणास्थान, जिल्हा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेश भाऊ घोडे, ज्यांनी मी वडवणीचा बी असलो तरी बुद्धीनं मात्र या भूमीचा पुत्र आहे हे सिद्ध केलं ते वकील साहेब. आताच या ठिकाणी माननीय काबियांचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आदरणीय अप्पारावजी मुजमुले साहेब हे उपस्थित झालेले आहेत.
असं आपल्या माणसांनाच आपण पाटील म्हणलं पाहिजे, आपल्या माणसांनाच आपण दादा म्हणलं पाहिजे, आपल्या माणसांनाच आपण भाऊ म्हणलं पाहिजे. त्या काळात आज या ठिकाणी नागवंशीय बुद्ध विहाराच्या वतीने कार्यक्रम आहे. काल अण्णाभाऊची जयंती झाली 1 ऑगस्ट. 1 ऑगस्ट 1920 ला जन्म झाला. आता अण्णाभाऊचा जन्म सांगण्याची आवश्यकता नाही, अण्णाभाऊच्या आईचा वडिलाचं नाव सांगण्याची आवश्यकता नाही. अण्णाभाऊने काय केलं, अण्णाभाऊचा कार्य काय आहे प्रत्येकाने जाणून घेतलेलं आहे. हिमालयी पर्वतालाही लाजवाबं. आम्ही आता बोलताना पत्ता पाळलं पाहिजे, समाजासमोर आम्ही सांगितलं नाही पाहिजे की अण्णाभाऊ 1.5 दिवस शाळा शिकले, हे सांगितलं नाही पाहिजे. आज आम्ही MA व्हायलो, ग्रॅज्युएट व्हायलो, IPS व्हायलो, तहसीलदार, डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायलो. एक ही पुस्तक आम्हाला लिहिता येईना. 35 कादंबऱ्या अण्णाभाऊ साठेंनी लिहिल्या.
आपल्याला सुधारणा काय केली पाहिजे, या सर्व सुधारणा आपणच आपण करणार आहोत. यानंतर
नाही नाही नाही.
म्हणून कोणी पाहिलं नाही, म्हणून वाळावरच्या चाफ्याचं अडलं नाही. पानानं हे साथ सोडली, पानानं हे साथ सोडली, परंतु पथानं धोरण सोडलं नाही. असं बहारदार नेतृत्व आदरणीय राजेश भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिपिता महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांची आज आपण 104वी जयंती साजरी करत आहोत, असे सत्याचा शोध घेणारे सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्यामुळे आपल्या समोर उभा टाकून बोलण्याइतपत माझी ज्यांनी एकग्रता निर्माण केली असे माझे गुरु कर्मवीर एकनाथराव आव्हाड साहेब, या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आजच्या या नागवंशी बुद्ध विहाराच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्वच नेते, नाव घेण्यात घ्यायचं म्हणलं तर मग कुणाचं तरी राहतं, विसरून जातं. सर्वच नेते, कार्यकर्ते, समाज बांधव, मला वामनदादाचे चार ओळी आठवल्या. भीमा तुझ्या मताचे जर का पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर का पाच लोक असते, तलवारीचे त्यांच्या नारेच टोक असते. वाणीत भीम असता, करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते. भीमा तुझ्या मताचे जर का पाच लोक असते. म्हणून बाबासाहेबांच्या मताचे पाच लोक निर्माण करण्यासाठी मला वाटतं हा तुमचा, माझा, साळवे साहेबांचा, आपल्या सगळ्यांचा अट्टहास आहे. मला माहित नाही तो पूर्ण होईल की नाही, परंतु पूर्ण करण्याचा आपण कसोशीनं रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत प्रयत्न करूया. आता मला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घोषित केलं. माझं काम आता दोन गावात सुरू झालंय. मी काम 30 वर्षापासून करतोय. माझ्या विचाराचे सैनिक कदाचित विखुरलेले आजूबाजूला आहेत, ते उद्या उभारी टाकतील, परंतु अधिकृतपणे माझ्या दोन गावामध्ये शाखा झालेल्या आहेत. त्यामुळे सध्या तरी मला वाटतंय मी अगोदर तालुका, जिल्हा, महाराष्ट्र, नंतर राष्ट्राचं बघू. इकडं जर मला खाली ग्राउंडला काम करायला बरं वाटतंय. भरपूर राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, पण ते काम ग्राउंडला काहीच करीत नाहीत. त्याच्यामुळे मला काय राष्ट्र अध्यक्ष व्हायचं नाही, राष्ट्रीय अध्यक्ष असं. मित्रांनो, अण्णाभाऊच्या जयंतीच्या निमित्तानं सगळीकडे फिरत असताना आता चर्चाही झाली की नेमकं काय चाललंय, काय काय चाललंय.
बुद्धविहारामध्ये.
बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता संघर्ष करायला आपल्याला सांगितलं, आमच्या समाजाला संघर्ष कुणासोबत काय करायचा हेच कळेना. आमचा संघर्ष सुरू आहे आपसात, एकमेकांच्या विरोधात. बाबासाहेब असा, राजेश घोडे तसा, मुजमुले असा, त्यो तसा, आमचा संघर्ष याच्या सुरू आहे. म्हणून हे ज्ञान आणण्यासाठी मला वाटतं बाबासाहेब जी तुम्ही ही जयंती घेतली, ज्ञान आलं पाहिजे. हे ज्ञान आणायचं आपल्याला, लोकांना संघर्ष कुठे करायचा. म्हणून अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना उल्लेख झाला, की जातीचं पेव फुटलंय. मी गेल्या वर्षीही बोललो, प्रत्येक जयंतीमध्ये मी या जातीच्या बद्दल भाषण केलेली आहे. इतका ज्याला जातीचा पुळका आहे, मग त्याला जातीवर शिवी दिला तो कशामुळे अॅट्रॉसिटी करायला जातो हे मला कळत नाही. समजा तुम्हाला जातीचा गर्व आहे, अरे मग गर्व कशासाठी जातीचा? बाबासाहेबांनी सांगितलं जाती जाळून टाका. जोपर्यंत तुम्ही जातीय वळखी संपवणार नाही तोपर्यंत या देशामध्ये तुम्हाला माणूस म्हणून ओळख मिळणार नाही. या जाती जाळून टाका, हे बाबासाहेबांनी सांगितलं. पण मनुवाद्याला बरोबर माहित आहे, त्यामुळे जाती जास्त घट्ट केल्या, जास्त जाती घट्ट केल्या. मग मला प्रश्न पडतो की आपण एवढे मोठे सगळे स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेतो, आपण हरलोत का जिंकलो? हाही प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो, हरलोत का जिंकलो?
काही कामं असतात आणि सकाळचा वेळ हा प्रसन्न वेळ असतो, त्याच्यामुळं आपण आजची तारीख घेतली आणि आजच्या या तारखेला आपण जयंतीचं आयोजन केलं, भव्य दिव्य रॅली काढली आणि या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख पाहुणे चांगले भेटले. खरं तर राजेश भाऊन अतिशय उत्कृष्ट प्रश्न त्यांनी उपस्थित केले आणि ते प्रश्न ऍक्च्युली खरं तर त्या प्रश्नावर गांभीर्याने विचार झाला पाहिजे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी विचार झाला पाहिजे, तर खरं या जयंतीला महत्व आहे. आणि सगळ्याच मान्यवरांनी अतिशय उत्कृष्ट असं भाषण केलं आणि भाऊन जाता जाता सांगितलं की खरंच आपला चालू राहिला पाहिजे.